जगातील सर्वात प्रतिष्ठित हिपहॉप डान्स स्पर्धा World Hip Hop Dance Championship United States of अमेरिकामध्ये नुकतीच थाटात पार पडली. जर संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं कसं करायचं हे झिरो डिग्री डान्स क्रू व त्यांच्या संस्थापक मोहम्मद मोहसिन शेख यांनी करून दाखवलं आणि आपल्या भारताला साता समुद्रापार नेत भारताचं नाव लौकिक केलं. ह्या स्पर्धेत पंचावन्नपेक्षा अधिक देशांनी भाग घेतला होता. त्यात झिरो डिग्री क्रूने नवव्या स्थानावर आपली मजल मारली. पंचावन्नहून अधिक देशांमधून पाच हजारपेक्षा जास्त हिपहॉपचे कार्यकर्ते एकत्र आले आणि खऱ्या हिपहॉप संस्कृतीचा उत्सव साजरा झाला. प्रत्येक ग्रुपनं त्यांच्या कला, स्टाईल आणि एनर्जीने अंतिम विजेतेपदासाठी जोरदार टक्कर दिली. स्पर्धेसोबतच हिपहॉपचे दिग्गज कलाकार आणि सेलिब्रिटींची चमकदार उपस्थितीही होती. पण ह्या स्पर्धेपेक्षा मोठं होतं एकत्र येणं, शिकणं, हिपहॉपबद्दलची एकसंध भावना. हा केवळ स्पर्धेचा नाही तर संस्कृतीचा उत्सव होता. ह्यावेळी भारतात आल्यावर ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मोहम्मद मोहसिन शेख यांच्याशी संवाद साधला.
असं म्हणतात की कला असे मानवासी भूषण. कलेशिवाय माणसाला कुठलीच किंमत नसते. नुकतंच जर आपण पाहिलं तर देश आता एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान असतो तो तिरंगाविषयी. परंतु आज आपल्यासोबत एक असे कलाकार आहे की ज्यांनी तिरंग्याचं नाव जे आहे ते साता समुद्रापार म्हणजेच युएस मध्ये फडकवलंय. एकंदरीतच झिरो डिग्री हे नाव जर आपण पाहिलं तर कल्याणमध्ये या अगोदर अतिशय आदरपूर्ण घेतलं जात होतं, परंतु आता हे नाव साता समुद्रापार जे आहे ते देशासाठी नाव लौकिक असं काम करताना पाहायला मिळत आहे. आणि ह्याचं पूर्ण श्रेय जातं ते म्हणजे मोहसिन आणि त्यांच्या संपूर्ण टीमला. खरं तर छोटंसं वटवृक्ष आता एक मोठं झाड होऊन संपूर्ण देशात, संपूर्ण जगामध्ये नाव लौकिक असं काम करताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत स्वतः मोहसिन सर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कसा होता हा वर्ल्ड हिपहॉप चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चा प्रवास. खरं तर खूप खडतर असतं तळागाळातल्या मुलांना घेऊन एक मोठी संधी देऊन त्यांना जगात नाव लौकिक करणं. एकंदरीत हा पूर्ण प्रवास कसा होता याच विषयी जाणण्यासाठी झिरो डिग्री डान्स क्रूचे फाउंडर असणार आहेत मोहसिन सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर्वप्रथम संपूर्ण भारताला तुमच्याविषयी अभिमान आहे की जे तुम्ही केलं त्याबद्दल खरंच तुमचे खूप कौतुक. कसा होता हा प्रवास जेव्हा तुम्ही डान्स सुरू केला होता? वाटलं होतं इतकं यश गाठता येईल?
माझं नाव मोहम्मद मोहसिन सय्यद आहे आणि मी कल्याणवरून आहे. सो जेव्हा मी डान्सिंग स्टार्ट केला होता, माझा एकच ड्रीम होता. जेव्हा मी स्टार्ट केला होता, मला स्वतःला काय ना काय देश देशासाठी करायचा होता. स्टार्टिंग पासून जेव्हा मी स्टार्ट केला तर मी फक्त ऑपॉर्च्युनिटी बघत होता का कसं करायचा काय. तर आम्ही कॉम्पिटिशन करायला स्टार्ट केलं पहिला इंडियामध्ये. तर कॉम्पिटिशन करून करून इंडियामध्ये म्हणजे मुंबईमध्ये पहिले जिंकायला स्टार्ट केले. नंतर मुंबईचा बाहेर मलेशिया गेले आम्ही इंटरनॅशनलमध्ये, इंटरनॅशनलमध्ये पण जिंकले. तर मला वाटलं की मुलांवरती टॅलेंट आहे, तर कल्याणवरचा मुलांवरती, आणि इथे स्कोप कमी आहे आपल्या इथे आणि सपोर्ट पण कमी आहे. आणि मला असं काय करायचं होतं की आयुष्यामध्ये पुढे जे येणारे जनरेशन त्यांना त्यांना सोपं व्हायला पाहिजे. तर आम्ही हे वर्ष वर्ल्ड हिपहॉपमध्ये प्रयत्न केलाय. तिकडे जाऊन आम्ही नववा क्रमांक अचीव्ह केलेला आहे कॉम्पिटिशनमध्ये. आमचा प्रयत्न हेच होता की देशाला मेडल आणायचा, ते प्रयत्नामध्येच आम्ही गेलो होतो. आणि काही मार्क्समुळे आम्ही पॉईंट काय टेन मार्क्समुळे पाठीमागे गेले आम्ही आणि फायनल्स पर्यंत पोहोचले नाही आम्ही. सेमी फायनल्स पर्यंत असं आम्ही परफॉर्मन्स केलं होतं की सर्व स्टँडिंग ओवेशन आम्हाला भेटलं होतं पूर्ण ऑडियन्सचं. आणि तिकडे आम्ही असं नाव बनवून आले की हा इंडियाचा इंडियाचा लोक असं डान्स करतात, ते घाबरतात आम्हाला बघून आता पण. आणि एवढ्या लोकांनी आम्हाला अप्रिशिएट केले, कॅनडा, जपान, प्रत्येक लोक येऊन आमच्याशी फोटो काढायला काढत होता आणि आम्हाला अप्रिशिएट करत होता. आणि हे प्रयत्न आमचा संपला नाही अजून. हे आता पण हे मी सर्वांना सांगून देतो आताच की आम्ही नेक्स्ट इयर परत जाणार आहे.
अजूनही वाटचाल अशीच सुरू राहणार आहे.
आणि जे आमचं स्वप्न होतं, जे देशाचं स्वप्न होतं, गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ तीन मेडल मध्ये आम्ही सिल्वर आणि ब्रॉन्झ पण नाही घेणार, फक्त गोल्ड मेडल जिंकवणार आहे. कारण की तिकडे जे गोल्ड मेडल जिंकतात त्यांचाच नॅशनल अँथम प्ले होतात तिकडे. तर आमचा हेच प्रयत्न असेल की देशाला आम्ही गोल्ड मेडल जिंकून आणू. आणि हे वर्ष जे इनकम्प्लीट होता जे जर्नी, ते नेक्स्ट इयर आम्ही कंप्लीट, नेक्स्ट इयर नाही तर नेक्स्ट इयर आम्ही कम्प्लीट करणारच करणार.
नक्कीच. एकंदरीत आपण पाहतो की क्रिकेट असेल त्याला वाव मिळतो, इतर खेळ असतील त्यांना वाव मिळतो, परंतु कलेला कुठेतरी अजूनही डावललं जातं. कले कलाकाराला अजूनही तितकी रिस्पेक्ट समाजामध्ये मिळत नाही. तुमचा हा प्रवास कसा होता, किती चॅलेंजिंग होतं की कल्याणवरनं प्रवास थेट युएस पर्यंत पोहोचला, किती तुमच्यासाठी याच्या ऍडव्हान्टेज होतं आणि इथले लोक पॉलिटिकल असतील किंवा तुमचे डान्सचे काही जे लेजंड असतील त्यांच्याकडून तुम्हाला कसा सहभाग मिळाला होता, त्यांची काही मदत मिळाली का?
खरं सांगू तर कोणाचाच मदत भेटला नाही. माझं आम्हाला हे कॉम्पिटिशनला जायचा जायसाठी मला फक्त वाईफचा सपोर्ट भेटला होता. तिने तिचा पूर्ण गोल्ड आणि आमचा माझं दोन मुलं आहे त्यांचा गोल्ड आम्ही पूर्ण गिरवी ठेवलं होतं आणि ते ठेवून आम्ही पैसे एकट्ठा केले. आणि काही पॅरेंट्स आहे आपल्या क्लासेसचं, ते ते लोकांनी पाच हजार, दोन हजार, चार हजार असं ते थोडाफार ते लोकांनी सपोर्ट केला. आणि काही यांचा पॅरेंट्स आहे ते लोकांनी थोडाफार सपोर्ट केलेला आहे विजासाठी, हे सर्वसाठी. बाकी सर्व चीज मिनी आणि माझ्या वाईफनी प्रयत्न करून हे आम्ही कम्प्लीट केलेलं आहे. पॉलिटिशियन्स लोक कोणीच काय केलं नाही, कारण की आम्ही कमीत कमी पाच सहा वेळेला त्यांचा ऑफिसवरती जाऊन आले. कोणाचं नाव नाही घेऊ शकतो मी. प्रयत्न केले पॅरेंट, म्हणजे यांचे पॅरेंट्स जाऊन फंडसाठी गेले होतं, काय काय तिकीटसाठी हो होणार तर तुम्ही द्या, कोणीच काय दिलं नाही, एक रुपया पण कोणी दिला नाही.
वाईट वाटतं या गोष्टीचं की तुम्ही देशासाठी चालला होता, तुम्ही फक्त तुमच्यासाठी किंवा तुम्ही तुमच्या वैयक्तिक कारणासाठी नव्हता झाला, तुम्ही देशाला रिप्रेझेंट करत होतात. असं असताना कुठेतरी एक सपोर्ट किंवा एक पाठीवरती थाप मिळणं आवश्यक होतं असं वाटतं.
अं, गरजेचं आहे, सपोर्ट भेटायला पाहिजे होतं, कारण की मी पंधरा वर्षापासून डान्स करतो इथे कल्याणमध्ये. सर्वांसाठी मी डान्स केला, दहीहंडी, गणपती, नवरात्री, सर्व कार्यक्रममध्ये मी फ्रीमध्ये जाऊन डान्स केलेला आहे सर्वांसाठी. अं, मला हेच एक्सपेक्टेशन होतं की काही ना काही सपोर्ट भेटणार, आम्हाला हे प्रवास इझी होणार. मग जेवढा आम्ही अं, विचार केला तर इझी होणार तेवढा इझी नव्हता. ही प्रवास लय डिफिकल्टी होता स्टार्टिंग पासूनच आम्हाला. तेव्हा पण मी गिव्हअप नाही केला, मला करायचंच होतं हे प्रवास कसा पण कम्प्लीट, आणि आम्ही प्रयत्न करून केले, अं, पूर्ण प्रवास कम्प्लीट केला चांगल्या ठिकाणी. आणि मला सर्वांना हे सांगायचं की आता डान्स लय पुढे गेलेला आहे. लोकांना फक्त ते लावणी, ते फोक डान्स तेच दिसतात, आणि आम्ही हिपहॉप पर्यंत जिथून हिपहॉप आलाय तिकडून शिकून येऊ, तिकडून जे हिपहॉप आम्ही ग्रॅब करून शिकून इथे इंडियामधून तिकडे त्यांना जाऊन नवा क्रमांकामध्ये, म्हणजे बाकी कंट्रीला आम्ही पाठीमागे सोडलेलं आहे. अजून पण कंट्री जपान, कॅनडा, त्यांना आम्ही पाठी सोडून आम्ही नवापर्यंत पोहोचले. त्यांचा स्टाईल त्यांचा आमच्या फ्लेवरमध्ये इंडियनमध्ये आम्ही दाखवून तिथपर्यंत पोहोचू शकतात.
येस
तर अजून पण आम्ही करू शकतो. आम्हाला सपोर्ट भेटला ना, फक्त पॉलिटिशियन फायनान्शियली भेटला ना, अजून स्ट्रॉंग आम्ही डान्सर बनू. कारण की आम- आमचा माइंडसेटमध्ये काय होतं, पैसे पण पाहिजे आम्हाला, क- कुठे अरेंज करायचा, डान्स पण शिकायचा, कॉस्ट्युम पण बनवायचा, शूज पण घ्यायचा, सर्व प्रेशर होता, मुलांवरती पण होता, यांच्या पॅरेंट्सवरती पण होता. तर आम्ही स्टेबल नव्हतं सर्व करायला.
येस
आणि हे हे थोडाफार फंड आम्हाला भेटला ना बाहेरून, आम्ही इझिली सर्व आम्ही टॅकल करून आम्ही पुढे जाऊ शकतो.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, लोकांना सक्सेस दिसतो पण त्यामागचा जो खडतर प्रवास असतो तो दिसत नाही. एकंदरीतच तुम्ही नवीन तरुणांना काय सांगाल, कारण तुम्ही आता प्रेरणा आहात अनेक तरुणांचे, तर एकंदरीत तुम्ही त्या तरुणांना काय सांगाल की कशा प्रकारे फाईट ठेवली पाहिजे, संयम ठेवला पाहिजे आणि एक दिवस तरी तुम्हाला यशाचं फळ भेटतं, तर त्या युथला तुम्ही काय सांगाल आणि हे जे श्रेय तुम्हाला आज भेटलंय, तुम्ही जगात जाऊन ते तिरंग्याला रिप्रेझेंट केलं, त्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
हे क्रेडिट तर मी माझ्या मुलांना देऊ शकतो, कारण की ते हाय तर मी आहे. कारण की हे लोक हे लेवल मध्ये परफॉर्म करतात आणि ह्यांच्यावरती जे कॉन्फिडन्स मला होतं त्यांनाच तेव्हाच घेऊन, एक गुरु शिष्य असेल तरच एक गुरु शिष्याला प्रेझेंट करू शकतो आणि शिष्य गुरुला रिप्रेझेंट करतात की हा ते नव्हतं, ते नसेल तर मी एवढं म्हणजे तिकडे तिथपर्यंत पोहोचले नसेल मी अमेरिकापर्यंत, आणि मी रिप्रेझेंट नाही केलं असू असू शकतो इंडियाला.
येस
हे क्रेडिट मी माझा टीम मेंबर्स प्रत्येकाला देऊ.
येस.
ते
आणि एकंदरीत सेकंड क्वेश्चन असा होता की युथ अशी आहे आपली की त्यांना सक्सेस पाहिजे असतो पण त्यामागची जी स्ट्रगलिंग स्टोरी असते ती नको असते. मग अशा युथला किंवा अशा आर्टिस्टला, अशा डान्सरला तुम्ही काय आव्हान करू इच्छिता, कशा प्रकारे संयम आणि परिश्रम ठेवले पाहिजे आपण, पेशन्स?
अं, मी युथला हे सांगेल की गिव्हअप नका करा तुम्ही तुमच्या स्वप्नामध्ये, कारण की टाइम लागतात. केव्हा एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष पण लागू शकतात. तुम्ही जे स्वप्न पाहिलंय ते पूर्ण करा. तर देव असेल, तुम्ही मेहनत करा त्याच्यावरती पाठीमागे, तो देव सर्व बघतोय. कारण की मेहनतला कधी पण ना नसतं, कधी ना कधी तुम्हाला ते यश भेटणारच भेटणार. तुम्ही जिंकू आहे, तुमचं तुम्हाला स्वप्न पूर्ण होणार. तुम्ही प्रयत्न करत राहा, कधी पण लाईफमध्ये गिव्हअप नको करा. मीनी पण प्रयत्न तीन वर्ष पण करत होता, आज जाऊन पूर्ण झाला माझा आणि ते पण इनकम्प्लीट राहिलं.
येस.
लाईफमध्ये कधी पण गिव्हअप नाही करायचा युथला मी ते सांगतो, कारण की तुम्ही जे करणार ते येणाऱ्या जनरेशनसाठी ते एक मेसेज असणार आहे.
काही स्टुडंट आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. अ, काय सांगाल, कसा एक्सपिरियन्स होता? थेट कल्याणचा स- प्रवास हा युएस पर्यंत पोहोचला, काय एक्सपिरियन्स होता?
अ, म्हणजे आता आम्ही इंडियामधनं यू एस एला गेलो तर अ, म्हणजे खूप मोठा प्रवास होता. त्या प्रवासामध्ये आम्हाला खूप मजा आली. आम्ही तिथे डान्स केला, आम्ही दुसऱ्यांचा डान्स बघितला, त्यांच्याकडनं आम्हाला खूप काही शिकायला भेटलं, स्टाईल्स, फाउंडेशन वगैरे सगळं. आणि तिथले लोक सगळे म्हणजे आमच्याशी नीट बोलत होते. अ, अजून अ, आम्हाला अ, खूप छान वाटलं की आम्ही त्या स्टेजवर जाऊन इंडियाला रिप्रेझेंट केलं आणि सेमीफायनलला नाईन्थ रँक मिळवला आणि फायनलला जायचं आम्ही ट्राय केलं, पण ते झालं नाही.
नक्कीच. या वर्षी जरी स्वप्न पूर्ण झालं नसलं तरी पुढच्या वर्षी तुम्ही पुन्हा जिद्दीने जाणार आहात. कशा प्रकारे तयारी असणार आहे नेक्स्ट इयर साठी?
अ, पुढच्या वर्षी आम्ही फायनली जाणारच आहे, तर एकदम असं पॉवरफुल बनून जाणार. म्हणजे आता तिकडे जाणार तर असं की गोल्ड मेडल घेऊनच येणार इंडियासाठी.
खरं तर ही जिद्द आहे या मुलांची की पुढच्या वर्षी आम्ही जाणार तर नक्कीच गोल्ड मेडल घेऊन येणार. काही आणखी स्टुडंट आहेत, क्रू मेंबर्स आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. काय फिलिंग होती जेव्हा तिरंगा आपल्या खांद्यावर असतो आणि आपण युएस सारख्या मोठ्या देशामध्ये आपल्या इंडियाला रिप्रेझेंट करतो एका छोट्याशा शहरातून जाऊन, काय फिलिंग असते?
तिथे उभं राहणं ही खूप साऱ्या डान्सर्सची ड्रीम आहे आणि आम्ही तिकडे उभं राहिलं तर आमचं असं ड्रीम कम ट्रू मुमेंट होता. आणि तिरंगा घेऊन उभं राहणं ही खूप प्राऊड मुमेंट आहे. एवढं आम्ही एवढ्याशा इकडचे लोक यू एस एला जाऊन असं तिरंगा घेऊन उभं आहे तर आम्ही खूप खुश होतो. असं ड्रीम कम ट्रू मुमेंट होता आणि आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स भेटला. तिथले लोक पण खूप चांगले होते. आम्हाला खूप काही शिकायला पण भेटलं.
तू काय सांगशील?
तो हम लोग का जर्नी बहुत अच्छा था. हम लोग प्रैक्टिस में किसको लगता था, किसी का तबीयत खराब था, बट तभी भी हम लोग ने गिव अप नहीं किया. हम लोग ने सोचा इंडिया के लिए कुछ ना कुछ तो करना ही है. हमारे सर का सपना, हमारा सपना. फिर सर ने हमारे लिए मतलब बहुत कुछ मेहनत किया था, मम्मी पापा ने मेहनत की है और फिर हमने सोचा कि हमको इंडिया के लिए कुछ ना कुछ तो करना ही है और फिर हम लोग गए उधर प्रीलिम्स में, सेमीज तक पहुँचे और हम लोग ने हमारा बेस्ट दिया। तभी भी कुछ ना कुछ गलती थी हम लोग में, इसके लिए हम फाइनल तक पहुँच नहीं पाए। बट हम प्रॉमिस करते हैं कि नेक्स्ट ईयर या तो नेक्स्ट के नेक्स्ट ईयर हम गोल्ड लेके आएंगे इंडिया के लिए.
नक्कीच. तर एकंदरीतच छोटंसं रोपटं आज वटवृक्ष होऊन युएस सारख्या देशामध्ये नावलौकिक करताना पाहायला मिळते. खरं तर हा प्रवास खूप मोठा होता. लोकांना तो सक्सेस दिसतो, पण त्यामागचा जो स्ट्रगल असतो, त्यामागचा जो संघर्ष असतो, तो मात्र नाविन्यजोगत असतो. एकंदरीतच ते जरी नवव्या क्रमांकावर असले तरी तमाम भारतीयांसाठी ते तिथं पोहोचले, त्यांनी तिकडे तिरंगा फडकवला, हीच यापेक्षा मोठी गोष्ट असूच शकत नाही. अ, पूर्ण टीमचे स्वागत. परंतु यामध्ये एक खेद वाटते की कलाकाराला जेव्हा कुठल्याही प्रकारचं साधन मिळत नाही किंवा कलाकाराला कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही, तरीही असं न होता, न डगमगता, न हरून जाता, न हार मानता हे कलाकार जिद्दीने उभे राहिले आणि लागेल त्या पद्धतीने ते लढायसाठी तयार होते आणि अखेर त्यांनी जगामध्ये आपल्या तिरंग्याचं नाव जे आहे ते लौकिक केलं. अशा या क्रेजला, अशा या फाउंडरला, अशा या स्टुडंटला खरं तर अभिमान आहे या देशाचा की त्यांनी अशा प्रकारे नावलौकिक अशी कामगिरी केलेली आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सोबत मी अनिकेत, Thalak Varta, कल्याण.